नमस्कार मित्रांनो, मी मृणाली. मित्रांनो, आज आपण कालच्या कथेचा दुसरा भाग ऐकणार आहोत. जर का तुम्ही या कथेचा पहिला भाग ऐकला नसेल तर कृपया तो ऐकून घ्या, तरच तुम्हाला ही कथा समजेल. कालच्या भागात मी तुम्हाला सांगितलं होतं की माझे एका श्रीमंत कुटुंबात लग्न झालं होतं आणि लग्नाच्या पहिल्याच रात्री मला समजलं की माझ्या नवऱ्याला मुलींमध्ये बिलकुल इंटरेस्ट नव्हता. त्याला तर मुलांसोबत काम करायला आवडत होतं आणि हे समजल्यावर मी खूप हताश झाले. आता आपण पुढे पाहू. मित्रांनो, सासरची श्रीमंती कितीही असली, कितीही आर्थिक सुख असलं तरी पण नवऱ्याचं देवाला सुख प्रत्येक मुलीला हवं असतं आणि ते सुख मला मिळत नव्हतं. आता जवळपास माझ्या लग्नाला एक महिना व्हायला आला होता, पण अजूनही माझ्या नवऱ्यात आणि माझ्यात त्यातलं काही झालंच नव्हतं. लग्न झाल्यापासून तो एका दुसऱ्या खोलीत झोपत असे आणि रात्रभर मी एकटीच पलंगावर तळमळत असे. माझ्या नशिबी बहुतेक नवऱ्याचं ते सुख नव्हतंच. माझं एवढं सुंदर शरीर आणि तारुण्य असंच वाया जाणार की काय असं मला वाटत होतं. पण एक दिवस मला माझ्या तारुण्याचा उपभोग घेणारी व्यक्ती भेटली. मित्रांनो, त्याचं झालं असं, एका रात्री मला खूपच अस्वस्थ वाटत होतं. काही केल्यास झोपच लागत नव्हती. म्हणून मी ठरवलं की थोडा बाहेर जाऊन फेरफटका मारायचा. पण रात्रीचे साडेबारा वाजले होते. एवढ्या रात्री घराबाहेर जायला मला भीती वाटत होती, म्हणून मी घरातच फेरफटका मारायचा ठरवला. आता चालत चालत मी माझ्या सासू सासऱ्यांच्या खोलीजवळ पोचले आणि एका विचित्र आवाजाने मी खोलीजवळच थांबले आणि कान टवकारून ऐकू लागले. आतमधून माझ्या सासूच्या हलक्या हलक्या चित्कारांचा आवाज मला येत होता. त्या सासऱ्यांचा आवाज देखील मिसळला होता. हा आवाज ऐकून मला समजायला वेळ नाही लागला की आतमध्ये माझ्या सासू सासऱ्यांचा जंगी सामना चालू आहे. त्यांचा आवाज ऐकून एवढे दिवस उपाशी असणारी माझी चकुली आता भुकेने फडफड करू लागली. मी दाराच्या अगदी जवळ जाऊन तो आवाज मोठा तल्लीन होऊन ऐकू लागले. तेवढ्यात मला दाराला धक्का लागला आणि दार अर्ध उघडलं. बहुधा माझे सासू सासरे दाराला आतून कडी लावायला विसरले असावेत. खोलीत एक कमी उजेडाचा लाईट चालू होता, त्यामुळे मला त्यांचे चेहरे फारसे दिसत नव्हते. मात्र हे कळत होतं की माझे सासरे खूप जोशात येऊन त्यांचा छकुला माझ्या सासूच्या छकुलीशी भिडवत होते. ते दृश्य पाहून तर माझी छकुली पूर्णपणे ओली चिंब झाली होती. आता मी स्वतःला सासूच्या जागी ठेवून कल्पना करू लागले. नुसत्या कल्पनेनेच माझी छकुली लाळ सांडू लागली. समोरचं दृश्य नजरेआड करूच नये असं वाटत होतं, पण जास्त वेळ तिथे थांबणं देखील धोक्याचं होतं.
जर का त्या दोघांनी मला पाहिलं असतं तर उगीच प्रॉब्लेम झाला असता. म्हणून मी तिथून बाहेर पडले आणि हलक्या हाताने दरवाजा लावून घेतला आणि मी माझ्या खोलीत जाऊन पलंगावर पडून राहिले. माझ्या नजरेसमोर तेच दृश्य रेंगाळू लागलं. भले मला त्या दोघांचे चेहरे स्पष्ट दिसले नसले तरी त्यांच्या हालचाली बघून माझ्या अंगात वणवा पेटला होता. लग्नाआधी असणारा माझा एक प्रियकर असाच उतावीळ होऊन मला पासली घालून करायचा. त्या जुन्या आठवणी खूप दिवसानंतरही मला आनंद देऊन जात होत्या आणि त्या सुखद आठवणीत माझा कधी डोळा लागला हे मला समजलं देखील नाही. नेहमीप्रमाणे मी सकाळी लवकर उठले आणि स्वयंपाकघरात जाऊन नोकरांना आजच्या नाश्त्याचं नियोजन विचारू लागले. पण आज नेहमीप्रमाणे माझ्या आधी स्वयंपाकघरात येऊन नोकरांना उपदेश करणारी माझी सासू मला दिसली नव्हती. मी आमच्या एका नोकराला विचारलं असता तो म्हणाला, वहिनी साहेब, मोठ्या मालकीन तर कालच सांच्याला त्यांच्या माहेरला गेले आहेत. त्यांच्या भावाची तब्येत लई बिघडली आहे म्हणे. तो असं म्हणताच मला धक्का बसला. रात्री मी माझ्या सासू सासऱ्यांना त्यांच्या खोलीत ते सगळं करताना पाहिलं होतं. म्हणून मी त्याला पुन्हा विचारलं, काय रे, खरं सांगतोस ना? कारण कालच रात्री त्यांना मी पाहिलं होतं, तेव्हा तर त्या होत्या. त्यावर तो मला म्हणाला, नाही नाही वहिनी साहेब, खरं सांगते मी, त्या कालच सांच्याला निघून गेल्या. अहो मी स्वतः त्यांची बॅग गाडीत ठेवली होती. तो असं म्हणताच ठीक आहे, असू दे, गेल्या असतील असं म्हणत मी माझ्या सासऱ्यांबाबत त्याला विचारलं. त्यावर तो म्हणाला, मोठे मालक अजून त्यांच्या खोलीत झोपून आहेत. तो असं म्हणताच मी सासऱ्यांच्या खोलीत त्यांना बघायला गेले तर सासरे एकटेच खोलीत गाढ झोपले होते. त्यांच्या अंगावरचं ब्लँकेट सरकलं होतं. भले सासरे झोपेत होते पण त्यांचा छकुला मात्र जागा होता. त्यांच्या पायजम्यातून एक वेगळाच उभार दिसत होता. जणू काय त्यांचा छकुला पायजम्यातून बाहेर पडण्यासाठी धडपड करत होता. मी पण त्याच्याकडे एकट्यात बघत होते आणि ते बघताना अंगात वणवा पेटत होता. पण मी स्वतःला आवरलं आणि विचार करू लागले की जर काय माझी सासू काल रात्री घरी नव्हती, मग माझे सासरे काल कोणासोबत ते सगळं करत होते. ह्या सगळ्या विचारात मी खोलीबाहेर जाऊ लागले. तेवढ्यातच मागून कोणीतरी माझा हात पकडला. मागे वळून पाहते तर ते माझे सासरे होते. मी थोडी दचकले. माझ्या चेहऱ्यावर एक वेगळीच भीती पसरली होती आणि हे सगळं माझ्या सासऱ्यांच्या लक्षात आलं. तसे ते म्हणाले, काय सुनबाई, कशासाठी एवढं घाबरताय? काल रात्री माझ्या खोलीत शिरून अगदी मजेत आमच्या दोघांचा सामना बघत होता, तेव्हा नाही का तुम्हाला भीती वाटली? मित्रांनो, हे ऐकून माझी अजूनच फाटली. म्हणजे रात्री मी खोलीत आले होते आणि त्यांचं हे सगळं पाहिलं होतं हे माझ्या सासऱ्यांना कळलं होतं. आता माझ्याकडे सगळं कबूल करून माफी मागणे हाच पर्याय होता.
म्हणून मी त्यांची माफी मागत म्हणाले, माफ करा मामांजी, चुकून झालंय सगळं, असं म्हणत मी रडू लागले. तसं माझे सासरे मला जवळ घेत म्हणाले, अहो सुनबाई, रडताय कशाला? हेच तर वय आहे तुमचं चुका करायचं. आणि मला ठाऊक आहे की माझा मुलगा तुम्हाला ते वालं सुख नाही देऊ शकत की एका नवऱ्याने आपल्या बायकोला द्यायचं असतं. म्हणून तुम्ही ते सुख काल रात्री बघून घेत होतात, तर रडण्यासारखं काय आहे? आणि राहिला प्रश्न माफी मागण्याचा, अहो माफी तर मी तुमची मागितली पाहिजे, कारण आमचा मुलगा कसा आहे हे माहीत असताना देखील मी त्याचं तुमच्याशी लग्न लावून दिलं. आम्हाला वाटलं होतं की तुमच्यासारख्या सुंदर मुलीला बघून तो लग्नानंतर सुधारेल, पण नाही, आमचंच चुकलं, म्हणून मीच तुमची माफी मागतो, असं म्हणून सासरे माझ्यासमोर हात जोडू लागले. तसं मी त्यांचे हात पकडून त्यांना थांबवलं. मित्रांनो, माझ्या सासऱ्यांचं एवढं प्रेमळ रूप बघून माझी भीती नाहीशी झाली. म्हणूनच मी त्यांना हिंमत करून म्हणाले, मामांजी, एक विचारू का तुम्हाला? त्यावर ते म्हणाले, विचारा ना सुनबाई, तुम्हाला जे काही विचारायचं ते विचारा. त्यांची परवानगी मिळताच मी त्यांना विचारलं, मामांजी, काल रात्री सासूबाई घरी नव्हत्या, मग तुम्ही ते सगळं कोणासोबत करत होता? त्यावर ते हसतच म्हणाले, मला ठाऊक होतं सुनबाई, तुम्ही मला हा प्रश्न नक्कीच विचारणार. थांबा, कोण होतं ते सांगतो मी तुम्हाला. हो, ते आपल्या स्वयंपाकघरात काम करणारी शोभा ठाऊक आहे? तीच होती काल रात्री माझ्यासोबत. गेले दोन वर्षापासून बिचारी ही शोभा आमच्या पलंगाची शोभा वाढवते आणि मला सुख देते. नाहीतर आता तुमच्या सासूला कुठे झेपते हे सगळं या वयात. मित्रांनो, आता मला समजलं होतं की काल रात्री मी जिला माझी सासू समजत होते ती माझी सासू नसून आमच्या घरात काम करणारी शोभा होती. या वयात पण माझे सासरे एवढ्या मजबूत बाईला नकोसं करून सोडतात म्हणजे कमाल आहे. हा सगळा विचार माझ्या मनात चालूच होता. तेवढ्यात मला सासरे म्हणाले, सुनबाई, एक विचारू का तुम्हाला? हे बघा, जर तुमची परवानगी असेल तरच विचारतो. त्यावर मी त्यांना परवानगी देत म्हणाले, विचारा ना मामांजी. तसे ते बोलू लागले, हे बघा सुनबाई, तुम्हाला देखील जे सुख हवंय ते माझा मुलगा देऊ शकत नाही. मग आपण असं केलं तर, ते सुख मी तुम्हाला पुरवलं तर मला खात्री आहे की शोभापेक्षा तुम्ही या पलंगाची नक्कीच शोभा वाढवू शकता. सासरे असं बोलताच माझ्या अंगात वेगळीच वीज चमकली. मी लाजेने मान खाली घातली आणि यावर आता काय उत्तर द्यायचं हे मला कळत नव्हतं, म्हणून मी शांत बसून राहिले. आणि कदाचित माझ्या शांततेला होकार समजून सासऱ्यांनी खोलीचा दरवाजा आतून लावून घेतला आणि ते माझ्या जवळ आले आणि पुढच्या तयारीला लागले.
मी काही विरोध न करता सगळं करू देत होते. हळूहळू सामना रंगात आला. कपड्याने शरीराची केव्हाच साथ सोडली. आता आम्ही दोघेही एकरूप होण्याच्या दिशेने वाटचाल करू लागलो. पण त्याआधी माझ्या सासऱ्यांनी त्यांच्या जिभेने माझ्या छकुलीला आंघोळ घातली. मग मी देखील त्यांचा छकुला मोठ्या आवडीने तोंडात घेऊन स्वच्छ करून दिला. मग काही वेळातच माझ्या छकुलीच्या दारावर सासऱ्यांचा छकुला रेंगाळू लागला आणि मग माझ्या छकुलीने त्याला आत घेतलं. तसं माझ्या सासऱ्यांचा लबाड छकुला आतमध्ये धुडगूस घालू लागला. तो थेट अर्ध्या तासानेच बाहेर पडला. आता आम्ही दोघेही थकलो होतो. माझे तर हातपाय थरथर कापत होते. पण आज मी आतून तृप्त झाले होते. सासरे पण खुश होऊन बोलले, मजा आली सुनबाई. खूप दिवसाने अशी कोवळी आणि लुसलुशीत मादी आम्हाला भेटली. आणि त्या दिवसानंतर सासरे आणि माझ्यात असे सामने नेहमीच रंगू लागले आणि मला हवं असलेलं सुख सासरे मला रोजच देऊ लागले. आता मी माझ्या सासरी माझ्या नवऱ्याची साथ नसताना सुद्धा खूप आनंदित राहू लागले.